मूलबाळ होत नसलेल्या पत्नीनं पतीची निर्घृण हत्या केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर स्टेशन इथं ही धक्कादायक घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार बारा मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर स्टेशन इथं ही घटना घडली. पमुसिंग छगनसिंग पप्पय्या वयवर्ष चौसष्ट असं हत्या झालेल्या सेवानिवृत्त शिक्षकाचं नाव आहे. तर भारती पमुसिंग पप्पय्या वयवर्ष एकावन्न असं आरोपी महिलेचं नाव आहे. हे दोघेजण लासूर स्टेशन येथील हनुमान मंदिराजवळ राहत होते. लग्नानंतर अनेक वर्ष त्यांना मूलबाळ होत नव्हतं. तेरा मार्च रोजी पमुसिंग यांचा मृतदेह घरातील जिन्याखालील हौदाच्या पाण्यात तरंगताना आढळून आला. सुरुवातीला पोलिसांनी त्यांच्या पत्नीच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करून घेतली आणि तपास सुरू केला. तर पोलीस तपासादरम्यान पोलिसांना संशय आला आणि त्यांनी भारती पप्पय्या यांची चौकशी केली. या चौकशी दरम्यान त्यांनी पतीच्या हत्येची कबुली दिली. आपण दगडानं ठेचून पती पमुसिंग यांची हत्या केली असल्याचं त्यांनी सांगितले. लग्नानंतर मूल बाळ होत नसल्यामुळे या पती पत्नींमध्ये सतत वाद होत होते. याच कारणावरून अकरा मार्चला रात्री त्यांच्यामध्ये जोरदार भांडण झालं. त्यानंतर पमुसिंग पलंगावर जाऊन झोपले. ते झोपेत असतानाच पत्नीनं त्यांच्या डोक्यात दगड घालून त्यांची हत्या केली. पतीची हत्या झाल्याचा संशय कोणाला येऊ नये यासाठी त्यांनी पतीचा मृतदेह हौदात टाकला. आरोपी भारती पपैया या मनोरुग्ण आहेत. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत अटक करण्यात आली आहे. अटकेनंतर त्यांना नागपूर गंगापूर न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयानं त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली. सध्या त्यांना हर्सुल कारागृहात ठेवण्यात आलं आहे. या घटनेमुळे संभाजीनगरमध्ये मोठी खळबळ उडाली.